नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 सप्टेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेले 370 क्विंटल जास्तीत दर 4550 40 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेले 4 क्विंटल जास्तीत दर 4400 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सिल्लोड छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अवकालेले 3 क्विंटल जास्तीत दर 4350 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी अवकालेले 1200 क्विंटल जास्तीत दर 4460 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेले 372 क्विंटल जास्तीत दर 4430 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.